हा चिवडा हातावर घेतला की पाहता क्षणीच चिवड्यात काय काय घातले ते समजतं आणि पटकन बक्का मारावा असा वाटतो. आणि आवाज बघा चिवड्याचा, कसा खमंग हा चिवडा तयार होतो, अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. बरं, हा तळलेला चिवडा आहे, पण तुम्ही बघू शकता तेलकटपणा कुठेही दिसत नाही. खास असा चिवडा मसाला तयार करून तो योग्य पद्धतीने वापरला आहे, त्यामुळे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागतो व चिवडा अजीबात तेलकट सुद्धा होत नाही. आणि चव म्हणाल तर एकच नंबर. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण दिवाळीच्या फराळातला दुसरा फराळ बघतो आहे आणि ते म्हणजे मक्याचा चिवडा. म्हटलं पोह्याचा चिवडा तर आपण बरेचदा शेअर केला आहे, चला यावर्षी म्हटलं मक्याचा चिवडा शेअर करूया. म्हणजे एकदम खमंग हा चिवडा होतो आणि मुलांच्या आवडीचा असतो, मुलांना हा चिवडा फार आवडतो. आपण वेळ न घालवता पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी दोनशे ग्रॅम मक्याचे पोहे घेतलेले आहे, जे कुठल्याही किराणा दुकानात मिळतात आणि फुलून हे खूप जास्त होतात आणि याचा चिवडा छान कुरुम कुरुम होतो ना, तर मुलांना फार आवडतोय. आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊया, तर खूप जास्त तेल घालून नाही घ्यायचं. ते मी दोनशे ग्राम तेल घेतलेलं आहे, तर तेलाला गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की नाही तर ते पाहूया. एक पोह्याचा तुकडा टाकून बघायचा, कारण तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं, नाहीतर काय होते थंड्या तेलात आपण पोहे घातले तर ते पोहे तेल धरून राहतात. तर तुम्ही बघू शकता पटकन आपला पोहा वरती आला, म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडलवरती करून देऊ. तेलामध्ये थोडे थोडे पोहे टाकून या पोह्यांना आपण तळून घेऊ. मला असं वाटलं की गॅस खूप जास्त गरम झालेला आहे, तर गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची. आणि बघू शकता मी बाजूलाच एक भांडं ठेवलेलं आहे पोहे टाकायसाठी, तसं बाजूलाच भांडं ठेवून द्यायचं म्हणजे तारांबळ उडणार नाही, कारण हे पोहे पटकन फुलून येतात. त्याच पद्धतीने आपण सगळे पोहे तळून घेऊ. पोहे कढईतून काढल्यानंतर ना झारा थोडासा असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे एक्सेस ऑइल जे आहे ते पडून जातं. हा शेवटचा घाणा होता. इथे आपले पोहे सगळे तळून झालेले आहे. आता आपण इतर गोष्टी तळून घेऊ. तर हे मेजरिंग कप आणि अर्धा कप शेंगदाणे आहे आणि वजनाने म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. तर या शेंगदाण्याला मिडल टू लो फ्लेम वरती तळून घ्यायचं. तर जिन्नस सोबत पण तळू शकता, पण एकाने एक तळून घेतले आणि छान व्यवस्थित तळल्या जाते. वेळ तेवढाच लागतो. जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीने घ्या तुम्ही, कारण इथे थोडं कमी जास्त घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर चिवड्यातले शेंगदाणे आवडत असेल तर थोडेसे जास्त घ्या, नसेल आवडत तर थोडे कमी करू शकता. इथे शेंगदाण्याचा बघा रंग पण चेंज झाला आणि थोडेसे ते असे ब्रेक होतात चांगले तळल्या गेले की. जेवढे पदार्थ तळून घेऊ ना त्यातले सगळं एक्सेस ऑइल अशा पद्धतीने काढून टाकायचं. पोह्यानंतरचे बाकीचे सगळे जिन्नस ना त्या पोह्यात न टाकता मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते, का ते आपण नंतर बघूया.
तर फुटाण्याचा डाळवा आहे, तुम्ही फुटाणे पण घेऊ शकता अख्खे, त्याची सालं काढून. डाळवा पण मेझरिंग कपाने अर्धा कप आहे आणि वजनाने म्हणाल तर साठ ग्रॅम आहे. त्याचा पण रंग चेंज झालेला आहे आणि हे पण आपण काढून घेऊ. नंतर हे सुकं खोबरं आहे, तर तुम्ही बघू शकता याचे असे बारीक बारीक मी काप करून घेतलेले. तर हे पण साठ ग्रॅम आहे आणि वाटीने म्हणाल तर अर्धा वाटी आहे. थोडे जास्त असेल कारण तुकडे असल्यामुळे कसं ना व्यवस्थित बसत नाही वाटीमध्ये, असं जशा बाकीच्या गोष्टी बसतात. तर याला पण छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊ. या खोबऱ्याच्या कापाला पण सोनेरी रंग आलेला आहे, आपण हे पण काढून घेऊ. मेजरिंग कपानीच अर्धा कप हे काजूचे तुकडे आहे. मी एका काजूचे दोन पार्ट करून घेतले. वजनाने म्हणाल तर हे पण साठ ग्रॅम आहे. याला पण आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत, म्हणजे हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा, याला खूप डार्क नको, आपण तळून घेऊ. आणि इथे काजू जे आहे ते ऑप्शनल आहे. तर बघा हलकासा त्याचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा मनुका घालून घेऊ. तर मेजरिंग कपाने पाव कप हा मनुका आहे, तर असं त्याच्यामध्येच टाकून घेतला, कारण मनुकाला खूप जास्त वेळ आपल्याला तळायचं नाही आहे, म्हणून काजू असे होत आले की त्याच्यामध्ये हा मनुका घालून घ्यायचा. तळून झालेला आहे, मनुका छान फुलल्या, त्याच्यामध्ये पटकन तळल्या जातात मनुका. आता इथे आपलं सगळं तळून झालेलं आहे. आता चिवड्यात घालायसाठी एक मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी कच्चेच सगळे आपण इथे साहित्य घेतलेले आहे. तर एक टेबलस्पून धने आहे, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने दोन ते अडीच चमचे असेल. अर्धा टेबलस्पून जिरे, अर्धा टेबलस्पून बडीसोप. चिवडा थोडा स्पायसी पाहिजे असेल तर लवंग आणि मिरे घालून घ्या. तर मी इथे आठ मिरे घेतले आहे आणि तीन लवंग आहे. हिंगाचा स्वाद आवडत असेल तर हिंग टाका, नाहीतर अवॉइड करा. दोन ते तीन पिंच आहे. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर. इथे लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीने घाला. मी एक चमच्याला थोडं जास्त टाकून घेते आहे. रंगासाठी काश्मीरी मिरचीचं पावडर घालते, नसेल तर अवॉइड करा. एक चमचा कट मारून काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ. इथे मिठाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार घ्या. इथे मी कढीपत्त्याच्या ज्या दोन डहाळ्या असतात ना, तर त्याची पानं काढून ती थोडीशी सुकवून घेतली. तुमच्याकडे नसेल ना तर थोडीशी तव्यावरती तुम्ही त्याला गरम करू शकता. आणि थोडी कोथिंबीर पण सुकवून घेतली. अशा पद्धतीने आपण मसाला तयार करून घेतला ना तर फ्लेवर खूप छान येतो चिवड्याला. आता आपण याची छान पावडर करून घेऊ. इथे आपला मसाला तयार आहे आणि तुम्ही बघू शकता छान मसाल्याचा रंग सुंदर आलेला आहे आणि मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. चिवड्यात थोडी साखर पाहिजे असेल ना तर याच पॉटमध्ये साखर फिरवून घ्यायची एक चमचा. तर मी हा मसाला काढून याच पॉटमध्ये एक चमचा साखर फिरवून घेणार आहे. म्हणजे काय होईल, लागलेला मसाला सगळा निघेल आणि आपली साखर बारीक होईल. त्याच्यासोबत साखर बारीक नाही करायची, हा नंतर करायची. इथे मी कढईमधलं सगळं तेल काढून घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ना छोटा, तेवढंच तेल मी राहू दिलं आणि इथे मी गॅस बंद करून दिलेला आहे, कारण आपली कढई गरम आहे आणि तेल पण गरम आहे. आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा खसखस घालून घेतली त्या तेलामध्ये आणि एक चमचा हे तीळ टाकून घेतले, ऑप्शनल आहे. इथे आपला गॅस बंद आहे आणि हा संपूर्ण मसाला आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तर या मसाल्याला आपण परतवून घेऊ. म्हणजे ही कढई गरम आहे, तेल पण गरम होतं, तर त्याच्यामध्ये आपला हा मसाला भाजला जाईल. आपल्याला हे तळायचा नाही आहे हा मसाला, फक्त जस्ट आपण रोस्ट केला नव्हता ना, आपण कच्चच घेतलं होतं, म्हणून तो एक कच्चेपणा त्याचा निघून जाईल अशा पद्धतीने. छान सुगंध येतो आहे. मसाल्याला असं फिरवत राहायचं. तुम्ही जर या मसाल्याला असा हात लावून बघाल ना तर आपला मसाला चांगला गरम झालेला आहे, म्हणजे याचाच अर्थ असा की आपला मसाला इथे भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये हे फुटाणे, चणे, काजू हे सगळं त्याच्यात टाकून घेऊ. आपण हे सगळे पदार्थ जर पोह्यात घालून घेतले असते ना, हे पोहे कसे असतात ना बघा, तळून घेतल्यानंतर काय होते की ते राऊंड होतात ते, तर त्याच्यामध्ये हे मसाला जाऊन फसतो किंवा आपण जेव्हा मिक्स करू ना तर हे पोहे जे आहे ते पटकन तुटून गेले असते आणि छोटे छोटे झाले असते, म्हणजे असे दिसायला चांगले दिसले नसते. म्हणून जे आहे ते आपण त्या पोह्यामध्ये हे टाकलं नाही, वेगळं ठेवलं आणि मग हे मसाल्यामध्ये घातलं, कारण ते फिरवायच्या वेळेस ना आपल्याला खूप हलक्या हाताने फिरवावे लागतात. आपण सगळं त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं. ओतून देऊया. बघा कढईला पण मसाला कढईचा सगळा निघून जातो या प्रोसेसमुळे. आता अगदी हलक्या हाताने मिक्स करूया किंवा तुम्ही अशा पद्धतीने पण ते मिक्स करू शकता थोडंसं हळूहळू, किंवा अशा पद्धतीने पण मिक्स करू शकता. म्हणजे हलक्या हाताने हे पोहे असे उचलायचे आणि दुसऱ्या हाताचा सपोर्ट द्यायचा, म्हणजे मसाला जो आहे या पोह्यांना लागला पाहिजे. आणि तुम्ही आता बघू शकता पूर्ण मसाला जो आहे या पोह्याला पण लागलेला आहे आणि आपण टाकलेले बाकीचे साहित्य पण अगदी परफेक्ट झालेले आहे. हा चिवडा ना थंड झालेला आहे, तर त्याच्यानंतर आपण ही थोडी पिठी साखर घालून घेऊ. फक्त एक चमचा पिठी साखर आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि इथे तुमचा चिवडा अगदी तयार आहे. संपूर्ण थंड झाल्यावरतीच मग हा तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी महिनाभर सुद्धा चांगला राहतो हा चिवडा कुरकुरीत. फक्त एक काळजी घ्यायची स्टोअर करताना, तर पूर्णपणे थंड झाल्यावरती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा भरून ठेवायचा, त्याला रबर लावायचं आणि मग ती पिशवी तुम्ही एखाद्या डब्यात ठेवा. म्हणजे काय होतं, बरेचदा आपण असा डब्यात ठेवून देतो आणि डब्बा वारंवार उघडतो तर त्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो हळूहळू कमी होऊन जातो. तुम्हाला जर लॉंग लास्टिंगसाठी पाहिजे असेल तर ही मेथड वापरा. आणि तुम्हीही या पद्धतीने एकदा हा मक्याचा चिवडा नक्की ट्राय करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका तिसऱ्या रेसिपी सोबत दिवाळीच्या. तोपर्यंत धन्यवाद.